ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून महिलांना आध्यात्मिक संधी, समाज उपयोगी उपक्रमाची सांगड. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून अध्यात्माची नवी दिशा आणि समाजाला आधार देणारा सेवाभाव हेच या चळवळीचे खरे वैशिष्ट्य म्हणावं लागेल, असे प्रतिपादन अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिकचे चंद्रकांत दादा मोरे यांनी केलं. आध्यात्मिक मार्गदर्शन करण्याच्या दृष्टिकोनातून चंद्रकांत दादा मोरे हे इचलकरंजी सेवा केंद्रामध्ये आले होते. यावेळी त्यांनी उपस्थितांना विविध विषयावर सखोल मार्गदर्शन केलं.
ते म्हणाले, दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून देशभर आध्यात्मिक क्रांती घडवण्याचं कार्य वेगाने सुरू आहे. या मार्गातून केवळ भक्तिभाव नव्हे तर समाज उपयोगी कार्यांनाही विशेष प्राधान्य दिलं जातं. विशेषतः महिलांना आध्यात्मिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात संधी दिली जात असून विविध पूजन, नामस्मरण, ज्ञानधारणा, साधना वर्ग तसेच आध्यात्मिक सेवांच्या माध्यमातून त्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो. या सेवा मार्गामार्फत सामाजिक उपक्रमांनाही चालना मिळते. व्यसनमुक्ती अभियान, बालसंस्कार शिबिरे, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, अन्नदान सेवा, आयुर्वेद, वास्तुशास्त्र, स्वयंरोजगार, हस्तशास्त्र, ज्योतिषशास्त्र, भारतीय अस्मिता अशा विविध उपक्रमांमधून समाज प्रबोधन व सेवाभाव जागवला जातो. या उपक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून लाखो कुटुंबे या सेवेमध्ये सहभागी होत आहेत. संपूर्ण देशभरात आणि परदेशात 8000हून अधिक केंद्रात 15 कोटी सेवेकरी या सेवा मार्गाशी जोडले गेले आहेत. मानवी जीवनातील समस्या, अडचणी, मानसिक तणाव, व्यसनाधीनता अशा बाबींचे विनामूल्य मार्गदर्शन सेवा केंद्रातून करण्यात येतं. धार्मिकतेबरोबरच वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवत आध्यात्मिक मार्गदर्शन दिलं जात आहे. राष्ट्रीय स्तरावरील उपक्रमांमध्ये देखील सेवा मार्गाची सशक्त काम करत आहेत. एकवटलेली ऊर्जा, अनुशासन आणि समाजाभिमुख दृष्टिकोन ही या चळवळीची बलस्थाने ठरत आहेत. नदीवेस येथील सेवा केंद्र पार पडलेल्या या कार्यक्रमावेळी इचलकरंजी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांबरोबरच हजारो भाविक सेवेकरी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
महाराज की जय. श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरु
राजाधिराज योगीराज परब्रह्म स्वामी समर्थ श्रद्धास्थान व चारीही दत्तधाम ही मँचेस्टर सिटी आहेत. त्याचबरोबर आणि ह्या नगरीमध्ये स्वामी सेवेकरी म्हणून काम करताय, सेवा करताय. एकही सेवेकरी इथे बसलेला नाही. सेवेकरी हा निष्ठेने सेवा करतो, मनोभावे सेवा टक्के त्याला मेवा दिल्याशिवाय राहत नाही, ही अनेकांची अनुभूती. 70 वर्ष या दिंडोरी प्रणीत मार्गात महाराज आहेत. आपण त्यांना अनंत कोटी ब्रह्मांड नायक, योग्यांचे योगी योगीराज अशी उपमा अभिमानी पण आहेत. लोक म्हणतात श्री स्वामी समर्थ, जिथे सगळे असमर्थ तिथे फक्त श्री. अशा या स्वामींच्या कार्याला आज जवळपास 75 वर्ष पूर्ण. रामाने 14 वर्ष ज्या दंडकारण्यामध्ये कारण्याचं प्रवेशद्वार नाशिक जिल्ह्यातलं दिंडोरी गाव आहे. अशा गावामध्ये 1922 साली मोरे कुटुंब गतिशील आणि प्रगतिशील अशा परिवारामध्ये सद्गुरू वडिलांचं नाव अप्पाजी मोरे. 300 325 वय असताना पितृछत्र हरपलं, वडील वारले, घडवले. अगदी त्याचप्रमाणे या आईने पायाभरणी केली. वयाच्या 8व्या वर्षी तोपर्यंत जेवायला मिळणार नाही, मिळणार नाही असा आध्यात्मिक या शिस्तीतनं, संस्कारातनं सद्गुरू.